बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे लेखक डॉक्टर श्रीकांत पाटील लिखित कादंबरी कडेलूट, प्रकरण 16वे. सकाळी सकाळी रवींद्र, विशाल, धोंडीराम, महादेव ही मित्रमंडळी पेपर वाचण्याच्या निमित्तानं चौकातल्या वाचनालयात जमली. तसा हा त्यांचा नित्य नियमच होता. रोज सकाळी चहापाणी झालं की ही मंडळी पेपर वाचायला जमायची. वाचनालयात 5-7 पेपर येत होते. त्यामुळं आपल्या परिसरातील बातम्यांबरोबरच राज्यभरातील बातम्या त्यांना तिथं फुकट वाचायला मिळायच्या. काय रवी, काल कुठे गेलता? धोंडीरामनं विचारलं. औषध आणायला कोल्हापूरला गेलतो. रात्री कुठे दिसला नाही सा? महादेवनं खोचकपणे प्रश्न विचारला. अरे रात्री यायला वेळ झाला, घाटातनं आलो, त्यात वाटेत रस्त्यावर छोटी दरड कोसळून दगड आलते. कसं तरी रस्त्यावरचे दगड बाजूला करून घाटातनं खाली आलो तर या विशाल्याला थंडी वाजायला लागली. मग मग काय, तिथंच एका घरासमोरच्या शेडमध्ये एक आजोबा शेकोटी करून बसले होते. तिथं बराच वेळ रेंगाळलो, त्यामुळे उशीर झाला रे. रवीनं खरं खरं सगळं सांगून टाकलं. काल आम्हाला धनाजी पण भेटला, विशालनं सांगितलं. होय, काय म्हणत होता? धोंडीरामनं विचारलं. काय म्हणणार, नाराज आहे बिचारा, आश्रितासारखं पाहुण्याकडे राहावं लागतं ना हो, रवींद्रनं सांगितलं. अरे पण असं का म्हणतोयस रवींद्र आश्रितासारखं? त्याचा पाहुणा तुकादा मला तरी भारी माणूस वाटला. धनाजीला त्यानं खूप चांगली वागणूक दिल्याचं त्याच्या बोलण्यातनं पण जाणवत होतं. होय रे, पाहुणा चांगलाच आहे, पण धनाजी खजील वाटला मला. असणारच की, संकट आलंय म्हटल्यावर कसं वाटत असेल त्याला. शिवाय घरातला गाळ काढायचा विषय त्याच्या डोक्यात असेल, त्यामुळं चेहरा पडलाय हे मात्र खरं आहे, विशालनं स्पष्टीकरण दिलं. बरं ते असू दे, आता तो गावाकडे कधी येणार आहे? महादेवनं उत्सुकतेनं विचारलं.
रविवारी सकाळी त्याचा भाऊ पुण्यासून येणार आहे. मग त्याच दिवशी तो, त्याचा भाऊ आणि त्याचा पाहुणा इकडे येणार आहेत. तसा अगोदर फोन करून निरोप देतो म्हणालाय. विशालनं त्याच्याबरोबर झालेले बोलणे सांगितलं. मित्रमंडळींच्या गप्पा रंगत आलेल्या असतानाच विशालचा फोन खणखणला. पाहतो तो काय, तो धनाजीचाच होता. विशालनं तो लगेच घेतला. हॅलो, हा बोल धनाजी. काय नाही, काय करतोयस आणि रात्री कितीला पोचलासा? कुठलं काय, इथं बसलोय वाचनालयाच्या खोलीत गप्पा मारीत. रात्री मी बराच वेळ फोन केला पण संपर्क क्षेत्राच्या बाहेर असं सांगत होते. नाही रे धनाजी, रात्री आमची तशी खूपच फजिती झाली. काय झालं? घाटात आलो तर उतरणीला छोटी दरड कोसळली होती. दगड बाजूला करून पुढं आलो तर मला थंड वाजायला लागली. मग काय केला सा? तिथंच रस्त्याकडेला एक म्हातारा शेकोटी करून बसला होता. तिथं बराच वेळ थांबलो आणि मग उशिरानं घरला आलो. बर असू दे. हे बघ, संभाजी आज रात्री येतो म्हणालाय, तेव्हा आम्ही सगळेजण उद्या येतो गावाकडे. तुम्ही पण सगळेजण थांबा, म्हणजे आपणास घरातील गाळ आणि इतर स्वच्छतेला वेळ लागणार नाही. धनाजी, तू अजिबात काळजी करू नकोस. आता आम्ही सगळेच एकत्र आहोत. आत्ता सांगतो सगळ्यांना. तू ये उद्या. उद्याच्या उद्या घर स्वच्छ करू आणि अवतीभोवतीचा भाग पण स्वच्छ करू. होय, हे बघ, सकाळी लवकरच येतो. लवकर म्हणजे 9 वाजेपर्यंत. ये ये, काही अडचण नाही. बरं, आणखी कोणाबरोबर बोलणार आहेस काय? का स्पीकरवर फोन टाकू? टाक की. विशालनं फोनचा स्पीकर चालू केला. हॅलो धनाजी, अरे मी महादेव बोलतोय. बोला महादेवा, उद्या आमच्यावर कृपा करा. <laughs> बरं बाबा, आम्ही कधीतरी नाही म्हटलंय काय? मला खात्री आहे महादेव. हे बघ, धोंडीराम बोलतोय. महादेवनं सांगितलं. बोला धोंडीबा, काय चाललंय? आमचं असू दे काय पण, पण तुझं काय चाललंय? धोंडीरामनं त्याला विचारलं. अरे आमचं काय चालणार, हा इकडं पाहुण्याच्या गावात येणार आहे उद्या, तेवढी जरा मदत करायला थांबा.
मला नाही जमणार. धोंडीबा गमतीनं म्हणाला. होय मग राहू दे, बघतो माझं मी. अरे उगीच म्हणालो, काय खरं वाटलं काय काय तुला? धोंडीरामनं धनाजीला समजावून स्वरात सांगितलं. तसं नव्ह, मला पटलं नाही, पण आता माझं तर बघ डोकं चालना झालंय. धनाजीनं आपली उद्विग्नता त्याच्यासमोर मांडली. धनाजी, असा उदास होऊ नकोस. तुला आम्ही हात देणार नाही तर मग आमचा काय उपयोग? अरे मला काय कळत नाही काय धोंडीबा, तू गंमत केलीस ते. बरं रवींद्र, तू बोल की. तू ये मग, आधी आपलं काम पूर्ण करूया आणि मग बोलत बसूया. रवींद्रनं धनाजीला सांगितलं. अरे तसं नव्ह, बोल की म्हणजे काहीतरी सांग की. काय सांगू, रात्री आमची झालेली फजिती विशालनं सांगितली की. अरे तसं नव्ह, मला पण तुमच्यात नसल्यामुळे इकडं चुकचुकल्यासारखं वाटतंय. तू ये रे, उद्या एका दिवसात सारं घर आणि परिसर स्वच्छ करूया, मग आहेच की आपल्या गप्पा टप्पा. बरं मित्रांनो, फोन बंद करू का? धनाजीनं विचारलं. कर कर आणि बिंदास राहा, असा आधार दिला. मित्रांचं आधाराचं असं बोलणं ऐकून धनाजीला खूपच बरं वाटलं. मग दिवसभर पेपर वाचला, थोडा वेळ TV बघितला, दुपारची सडकून झोप काढली आणि पुन्हा संभाजीच्या वाटेकडे तो नजर लावून बसला. संभाजी जरी नोकरी धंद्यानिमित्त पुण्याला राहत असला तरी दोघांच्यात अतूट असा जिव्हाळा होता. खूप प्रेम होतं. दोघेही अडीअडचणीला एकमेकांना मदत करत होते, आधार देत होते. आई वडिलांच्या मृत्यूनंतर दोघेच एकमेकांचा आधार बनले होते. तुकादा सकाळी हॉटेलला गेला होता. तो कधी रात्री 12 वाजता येणार. काय करू, या तुकादाला फोन लावू का संभाजीला लावू, अशा संभ्रमात धनाजी जमखान्यावर लोळत विचार करत होता. त्यानं शेवटी तुकादाला फोन लावला. हॅलो दादा, संभाजी कवा येणार आहे? संभाजी होय, त्याला यायला वेळ लागणार. तू काय त्याची वाट बघू नकोस, तू आपला जेवून घे. तो सायंकाळी 6 वाजता गाडीला बसणार आहे. त्याला मी हॉटेलला उतरायला सांगितलंय. तो आला की आम्ही दोघंच संगच घरला येतोय. तसं मी शांताला पण सांगितलंय. बरं झालं बाबा फोन केला ते, नाहीतर उगीच ताटकळत बसावं लागलं असतं. तो स्वतःशीच बोलला आणि तुकाबरोबरचं बोलणं त्यानं शांताक्काला आणि सुधाला सांगितलं.
बरं, तुम्हाला चहा हवाय काय? शांतानं विचारलं. तो काय बोलत नाही म्हटल्यावर शांतानं सरळ चहा केला आणि त्याला चहा बिस्किट आणून दिलं. सुधाला पण घ्यायला सांगितला. सुधा, मला मालकांचा फोन आलता. तुझा धीर वेळाने येणार आहे, तवा आपण जेवणखाण करून आवरून झोपलो तर काय हरकत आहे. बायकांचं बोलणं ऐकतच त्यानं TV सुरू केला आणि मराठी कधी हिंदी अशा बातम्या बघत बराच वेळ तो कोचावर बसून राहिला. रात्री 9 वाजता सगळ्यांची जेवणं उरकली. तसे आवराआवर करून सर्वजण झोपी गेले. पण धनाजीचा काय डोळ्याला डोळा लागला नाही. रात्री 12 नंतर त्याचा डोळा कवा लागला हे त्याचं त्यालाही कळलं नाही. सकाळी जाग आल्यानंतर त्यानं बघितलं तर त्याच्या बाजूला संभाजी आणि त्याचा पोरगा धीरज झोपला होता. बाजूला कोपऱ्यात त्याची बॅग होती. प्रवासात थकून आल्यामुळे त्यांची गाढ झोप लागली होती. धनाजीनं अंथरुणावरच अळोके पिळोके देत आळस झटकला. स्वयंपाकघरात नेहमीची लगबग सुरू झाली होती. बाहेर पत्र्याच्या शेडमध्ये बंब पेटवला होता. तिथेच बंबात खोडवी टाकत सुधा बसली होती. सुधा, तुझं आवरलं असलं तर मला पाणी काढून देतेस काय? धनाजीनं विचारलं. तुम्ही बाकीचे आवरा, तोपर्यंत पाणी थोडं गरम होऊ दे, आत्ताच उपसलंय, तिनं सांगितलं. मग त्यानं ब्रश केला, संडासला जाऊन आला. खळखळ चुळा भरल्या. तोपर्यंत सुधानं पाण्याची बादली बाथरूममध्ये नेऊन ठेवली. हा, झाला असेल तर आंघोळ करा. तसा गडी लगबगीनं बाथरूममध्ये शिरला. 4 तांबे पाणी अंगावर घेतलं आणि परत अंग पुसतच सोप्यात आला. त्याच्या आवाजानं त्याची पोरं रुद्र आणि साक्षी जागी झाली. हळूहळू संभाजी, धीरज, तुकाराम, अजय, विजय सगळी जागी झाली. घरात एकच लगबग सुरू झाला. अजय विजयला शेतात धारा पिळायला जायचं होतं, तर ठरल्याप्रमाणे तुका, धना, संभा, धीरज आणि नाना दाणेकर वाडला जाणार होते. पोरांनो, आवरा भरा भरा, तुकानं फरमान सोडलं. तसं एकवर एकवर प्रत्येकानं आंघोळ पाणी आवरून घेतलं. सुधा आणि शांतानं सर्वांसाठी केला गरमागरम शिरा आणि चहा आणून दिला. दादा, नाना अजून आला नाही? येईल, रात्रीच तो आमच्याबरोबर गावात आला आहे. बरं, आपण आता 5 जण आहे, मग जायचं कशानं?
2-3 गाड्या लागतील, त्यापेक्षा पवाराची व्हॅन सांगतो. जाईना का 1500 भाडं गेलं तर, पण सगळेजण एकदम जातील. सांगा मग, पावसा पाण्याचं गाडीपेक्षा व्हॅनच बरे. धनाजीनं सांगून टाकलं. त्यांचं संभाषण चालू असतानाच नानाची स्वारी आली. ये नाना, बस. अगं नाना आलाय, नानाला शिरा आण. नको दादा, मी आत्ताच पोटभर नाश्ता करून आलोय. अरे मग चहा तरी घे, मर्दानं चहाला नग म्हणू नये. बरं. तोपर्यंत शांता शिरा आणि चहा दोन्ही घेऊन आली. ते बघून नानाला अवघडल्यासारखं झालं. हे काय वहिनी, दादानी फक्त चहा नाही सांगितला होता. असू द्या हो भाऊजी, एका प्लेटनं काय होतं या. नाईलाजानं नानानं कुचमत कुचमत शिऱ्याची प्लेट रिकामी केली, चहा घेतला. मग तुकानं फोनवरनं पवारला बोलवून घेतलं. धनाजीनं ठरल्याप्रमाणे आपण येत असल्याचा निरोप विशालला दिला. तोपर्यंत पवाराची व्हॅन दारात आली. आवरलंय का? पवारानं दारातनंच हाक दिली. आलो आलो की, झालंय, आवरलंय आमचं, तुकानं सांगितलं. मग सगळीजणं बाहेर आली. संभा पुढं तर बाकीची मंडळी मागल्या सीटवर बसलीत आणि मग गाडीनं वेग घेतला. आडमार्गाचा चावरे तळसंदेचा रस्ता ओलांडून गाडी पन्हाळा रस्त्याला लागली. कोडोली फाटा ओलांडताच आडव्या फुटलेल्या रस्त्याने मालेमार्गे गाडी सुसाट वेगाने दानेकरवाडीच्या दिशेनं निघाली. नाना, बघितलंस का? काय डोळा आहेत का नाही? तुका म्हणाला. काय दादा, तुम्हाला काय विचारायचं आहे हे मला काय कळलं नाही. नानानं खजील होऊन विचारलं. अरे खिडकीतनं बाहेर बघ, काय डोंगर आणि जंगल दिसतंय. वय, जंगल आणि डोंगर दिसत्यात, पण कसं दिसत्यात दादा? छान दिसत्यात की. संभाजीनं मध्येच तोंड घातलं. छान कसं दिसत्यात? मुरूम माती पळवली या, झाडं तोडल्यात, छोटे मोठे रस्ते काढल्यात, काळ्या दगडांसाठी कडी तोडल्यात, हे दिसत नाही तुम्हाला? ते होय. अहो दादा, हे काहीच नाही. जरा पुण्या मुंबई किंवा पुणा बेंगलोर हायवेला बघा, यापेक्षा भयानक दृश्य दिसेल तुम्हाला. संभाजीनं सांगितलं. अरे हीच कडेलूट हाय. आज आपण आपल्या स्वार्थासाठी ही निसर्ग संपत्ती लुटतोया, पण याचं गंभीर परिणाम आपणास भोगावं लागणार आहेत. आज माणूस हैवान झालाय, निसर्गावर दरोडे टाकायला लागलाय, जंगली वनस्पतींचे राजरोसपणे कत्तल करायला लागलाय.
आम्ही बारकं होतो त्यावेळी ताया वडराला डोंगराच्या पायथ्याचा मुरुम उकरून नेलता म्हणून दंड झालता. आता कुणा कुणाला दंड करणार? मुरुमच काय तर डोंगराच्या खाली खाणी खोदून तिथला दगड पण पवाय माणूस आता कमी करीत नाही. मी माझ्या डोळ्यानं रोज बघतो या दगडांची क्रेशरनं खडी करून डंपरच्या डंपर भरून जातात. अलीकडं तर शासनानं वाळू उपसा बंद केली या. वाळूच नाही मग बांधकाम कशी करणार? त्याला पर्याय म्हणून आता माणसांनी क्रशरवरच दगडाचा चुरा करून वाळूसारखा वापर सुरू केला आहे. अशानं टेकड्या डोंगर राहतील काय? शिवाजी महाराजांनी फितुऱ्यांना डोंगराच्या कड्यावर नेऊन त्यांना दरीत ढकलून दिलं, त्यांचा कडेलोट केला. अशानं ते कडेसुद्धा राहणार नाहीत, कारण कड्यांचाच आज कडेलोट झाला आहे. आज डोंगरकडे शिल्लक राहिले नाहीत. माणसानं अतिहव्यासानं आधुनिकीकरणाच्या नावाखाली कडेलूट केली आहे आणि एक दिवस हीच कडेलोट माणसाच्या मुळावर येणार आहे, माणसाच्या विनाशाचं कारण ठरणार आहे. दादाचं हे लंबे चवडे बोलणं ऐकून साऱ्यांचंच डोळे विस्फारलं. दादा, आपण टेकडी पोखरली म्हणून तर ही आपत आली न हो माझ्यावर? धनाजी अपराध्यासारखं बोलला. असू दे, जे झालं ते झालं, पण किमान प्रत्येकानं यातून बोध घेतला पाहिजे, शहाणं झालं पाहिजे आणि निसर्गाचं रक्षण केलं पाहिजे. होय, अगदी खरं आहे दादा. संभाजीनं तुकादादाच्या बोलण्याला दुजोरा दिला. एव्हाना गाडी घाटातली वळणं पार करून दानेकरवाडीत आली. तुकादा, घर कुणीकडं आहे? पवारांनी विचारलं. तसं मागच्या सीटवर बसल्या धनाजीनं अर्ध वळून पवार ड्रायव्हरला रस्ता दाखवला. एक दोन वळणांचा प्रवास करून गाडी गावाबाहेर पण गावाला लागूनच असल्या टेकडीजवळ आली. तसं धनाजीनं ड्रायव्हरला गाडी थांबवायला सांगितलं. धनाजी संभाजी आलेले बघून धोंडीराम, विशाल, रवींद्र, महादेव ही मंडळी लगेचच गाडीजवळ आलीत. कुठे बसलायसा? धनाजीनं त्यांना उद्देशून विचारलं. हे काय इथंच मारुतीच्या कट्ट्यावर बसलो होतो. तोपर्यंत गाडीतून तुकादा, नाना, संभाजी सर्वजण उतरले. रिकामी गाडी घेऊन पवार पुढे गेला. अरे ह्यो कुठे गेला? गेला असेल गाडी वळवायला, धनाजीनं सांगितलं. अरे पण विचारलं विचारलं का नाही, याला काय माहिती आहे? दादा, पवार कायम भाड्याला जातो या, त्यांना सगळी माहिती असती या, त्याशिवाय तो जाणार नाही.
तोपर्यंत पवार गाडी पार करून आला. त्याला आल्या आल्यास तुकादांनी विचारलं, कुठे गाडी लावलीस? लावली पलीकडच्या पटांगणावर. तुला माहिती होतं काय? दादा, आज वर 100 भाडं घेऊन आलो या. माहिती आहे म्हणून तर गेलो, नाहीतर विचारलं नसतं का कुणाला तरी. बरं ठीक आहे, मला वाटलं असा कसा तू बिन विचारताच गेलास. नाही माहिती होतं. बरं मंडळीनो, आम्ही खोरं पाट्या गोळा केल्यात, तेव्हा आता वेळ न घालवता पहिल्यांदा आजूबाजूचा गाळ काढूया. घराच्या दरवाजाकडचा मार्ग मोकळा करूया आणि मग घरात काय अवस्था आहे ते बघूया. विशालनं आपलं नियोजन सांगितलं. विशाल, तू शानाबी नाहीस का नाहीस? रवींद्रनं त्याला रागातच विचारलं. का, काय झालं? अरे धनाजी संभाजी आज किती दिवसांनी गावात आल्यात, सोबत पाहुणं पण आल्यात, त्यांचा चहा पाण्याचा काय बघशील काय? लागलीच कामाचं सांगायला लागलायस. होय, माझं चुकलंच बघ रवी. ओशाळ्या विशालने आपली चूक कबूल केली. बरं मंडळी, चला अगोदर आमच्या घरी चहा पाणी करूया आणि मग कामाचं बघूया काय ते. घेवाऱ्याचा धोंडीराम बोलला. अरे धोंडीराम, आता नको, आपण कामाचं बघूया. येताना मी चहा नाश्ता घेऊनच निघालोय. धनाजीनं सर्वासर्व केली. असं कसं, हे काय दिसतंय, बरं दिसतंय बाई. बरं धनाजी, तो काय ऐकायचा नाही, तेव्हा चला उगीच येळ जायला नको. तसं अधिक का कू न करता सगळीजण धोंडीरामच्या घरात आली. धोंडीरामनं बाहेरच्या सोप्यात कोपऱ्यातलं घोंगडं अंतरलं आणि पाण्याचं तांबे आणून दिलं. अगं पाहुणा आल्यात, 5-7 कप चहा तयार कर, असं धोंडीरामनं आपली बायको छायाला सांगितलं. बरं दादा, गावातली कामाची 4 पोरं बोलून घेऊया. तुम्ही आपलं खुर्ची टाकून निवांत बसा, तर तुम्हाला नानाला हे काम काय तटटायचं नाही. धनाजी तुकादाला सांगितलं. धनाजीच्या म्हणण्याला व्हय व्हय असंच केलेलं बरं असं म्हणून महादेव बोराडेनं दुजोरा दिला. तोपर्यंत छायानं चहा आणून दिला. सोबत ताटातनं 2 बिस्किटांचं पुडं पण फोडून दिलं. सगळीच मंडळी चहा घेऊ लागली. बिस्किटाला कोणच हात लावत नव्हतं. अहो बिस्किटं घ्या की, धोंडीरामनं आग्रह केला व प्रत्येकाच्या हातात 2-2 बिस्किटं दिली. चहा बिस्किटांचा स्वाद घेऊन मंडळी उठली. ती तडक धनाजीच्या घराकडे आली. मग धनाजीनंच गावातल्या निलेश शेवाळे, बाजीराव शेवाळे, गजानन शेवाळे, रामचंद्र शेवाळे या कायम भरणे उतरण्याची कामं करणाऱ्या मंडळींतील मोरक्या असणाऱ्या बाजीरावाला फोन केला. त्याला कामाचं स्वरूप समजावून सांगितलं. त्याच्याबरोबर कामाचे पैसे पण पाठवले व ताबडतोब या असा निरोप दिला.
अवघ्या काही मिनिटांतच बाजीराव शेवाळेच्या कामाचा पुट्टा धनाजीच्या घराजवळ साहित्यासह हजर झाला. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. धन्यवाद. बोलती पुस्तके श्रोते मित्रांसाठी मराठी साहित्याचा खजिना फक्त 59 रुपयात. फक्त 59 रुपये माफक फी भरून आमच्या साहित्यरत्न या चॅनलचे सभासद व्हा व भरपूर मराठी ऑडिओ बुक्सचा आस्वाद घ्या.